नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सात आठ नऊ जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात वातावरण कोरडे तर काही भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर महाराष्ट्र राज्यात मान्सून कोणकोणत्या भागामध्ये अधिक बघायला मिळणार आहे ही माहिती सविस्तरपणे जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर हवामान खात्याने पुढील चार आठवड्यातील महाराष्ट्रातील हवामान अंदाज हा सविस्तरपणे जाहीर केलेला आहे. आजपासून अर्थात सहा जून ते तीन जुलैपर्यंतच्या काळातील राज्यात बहुतांश भागामध्ये पावसाची स्थिती सामान्य राहण्याची शक्यता असून महाराष्ट्र राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाच्या माहितीनुसार पहिल्या आठवड्यामध्ये सहा जून ते बारा जून दरम्यान मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल, तर कोकण आणि विदर्भात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या आठवड्यामध्ये तेरा जून ते एकोणीस जून पूर्व विदर्भ आणि कोकणाचा काही भाग सोडला तर महाराष्ट्र राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता. या आठवड्यामध्ये मोसमी पाऊस पुन्हा सक्रिय होण्यासाठी वातावरण अनुकूल असण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. तर यानंतर तिसऱ्या आठवड्यामध्ये वीस जून ते स सव्वीस जून दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, विदर्भातील काही भाग सोडला तर इतर ठिकाणी चांगला पाऊस पडण्याची शक्यता. तर चौथ्या आठवड्यामध्ये सत्तावीस जून ते तीन जुलैपर्यंत पश्चिम महाराष्ट्र, कोकण वगळता इतर ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर या चार आठवड्याच्या अंदाजानुसार कोकण वगळता इतर भागात चांगला पाऊस पडण्याची शक्यता. या कालावधीत कोकणात पावसाच पावसाचा फारसा जोर नसेल, मात्र इतर भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता. तर या दरम्यान लवकर दाखल झालेल्या मोसमी पावसाने जूनच्या सुरुवातीपासून उघडीप दिली आहे. काही भागात हलक्या सरींचा अंदाज, मात्र मुसळधार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. राज्यात काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला. यानुसार ठाणे, रायगड, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, गडचिरोली जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सात आठ नऊ जून दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज असणार आहे, वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसामध्ये केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टीकडे हलका मध्यम राहील. इतर भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. चेन्नई, वेल्लोर, नंदेलाल, बल्लारी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. हैदराबाद, विजयवाडा ढगाळ स्थिती राहील. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागाकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भाग या भागामध्ये पावसाचा अंदाज काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मध्यम, तर काही भागामध्ये हलका बघायला मिळणार आहे. पुढील तीन दिवसामध्ये सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्लोना, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मपासा, पारसेम, अरस, विंगळा, महापणकुडल या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. टिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिघळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. महापणकुडालाही मध्यम स्वरूपात राहील. मालवण, वायगणी, पोईपकासरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कणकवलीलाही मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे जोर कमी असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण हलका पाऊस राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, बेलकर, साक्रपा जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वराचे कुडीला जोरदार स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर ज्योतिबील, किनी, कोडाली, परोळा, संगरूळ इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याच्या दक्षिणेकडे गोकाक, अलकांगीला हलका राहील. चिकुडी, रायबाग, हिडकल, देवणकाठीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरगोपी, कुडाची, सल्लगा, इचलकरंजी, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, कानामडी, जत आणि बिलर, दागलपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागजकोजीला जोरदार पावसाचा अंदाज राहील.
आणि सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. मायणी, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, देववाडीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव, अरळ, अरवाडी, उमराजलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लाटे, फलटण, बराड, लोणात, खंडाळा हलका मध्यम पाऊस राहील. पश्चिमेकडे जोर जास्त असून कोयना पटणलाही जोरदार स्वरूपात राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, दहागाव, दहागाव, गुहागर, हेदवी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सर्वात वसटपोट, चाकदेवलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये महाबळेश्वर, घोगरे, मंडणगड, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लुसुंबे हलक्या स्वरूपात राहील. इंदापूर, भिगवणला ढगाळ स्थिती राहील. खोंडे सेल्सिअस, करमाळा, परंडा, वांगी हे मध्यम हलका राहील. बेमले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरस, वेलापूर, करकंब, शेतपरलाई मध्यम हलका राहील. पंढरपूर, मौदबुद्रुक, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, घेडी, चिनके, सांगोळे हलक्या पावसाचा अंदाज आहे. कुरुळपिलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही हलका पाऊस राहील. तसेच अरणगाव, बरबंग, पाणेगाव मध्यम स्वरूपात राहील. वांगी, केरण, कोंडे सेल्सिअस हलक्या पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण हलक्या स्वरूपात राहील. बिटकेवाडी, मिरजगाव, जळगावलाही हलका पाऊस राहील आणि काडाष्टीला हलक्या स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, ढगाळ स्थिती राहील. अहिल्यानगर, कुडगाव आणि खंडाळा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. आल्याने टाकी, डोकेश्वर आणि तसेच घारगाव, मांडवे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला हलका पाऊस असून पुणे जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव, आल्याने हलका पाऊस राहील आणि तसेच वाडा मनसरला मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलटण, चाकण, कसमातला हलका पाऊस राहील. पुणे, सुसगाव, वाघोली, लोणी काळभोर, दायरीलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. जेजुरी, सासवड, खेटवले, शिवाले आणि तसेच व्याले, सोनापूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. टाला, इंदापूर, चिटे, लवासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आंबे, कळवण, सौंदगर आणि तसेच नागोठाणा, कलसीत इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपली, कसमतलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसळ, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुरबाड, आंबेगाव, बदलापूर, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, शिवालेबाई शाखरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीकडे मीरा भाईंदर, वसई विरार, सपाले, पालघर हलका पाऊस राहील. मान्नूर, कुडण, गोडमाल, वाडा मध्यम स्वरूपात राहील. इगतपुरी, खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट गुंडा, मुंडगाव, वाडीवरे, जोहार, मोखाडा, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, पांढुर्ली, तिरडी, डुबरे, निमगाव, सिन्नर, निफाड, लासलगाव, पाटोदा हलका मध्यम राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण हे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे उत्तर महाराष्ट्राकडे जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, तर पावसाची शक्यताही अमरापूर, अंसापूर, भालम टाकली, भगूर, पाथर्डी, जांभळीला बघायला मिळणार आहे. आणि जालना जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहून हलक्या पावसाची शक्यताही अंबड, काचूर पाचूर, गोलापांगरी, जालना, बदनापूर या भागामध्ये असणार आहे. बीड जिल्ह्याकडे हलक्या पावसाची शक्यताही बीड, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला ढगाळ स्थिती राहून हलक्या पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये येडशी, पेठ, वैरभंग, पाणेगाव, बार्शी मध्यम हलका राहील. लातूर जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहून हलक्या सरींची शक्यता आहे. लातूर, औसा, खिंतोट, श्रंतपाल, लातूर रोड या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे नांदेड भागाला हिंगोली, परभणीला ढगाळ स्थिती राहील. आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि तसेच गोंदिया, भंडारा इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहून वारे बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.